नमस्कार मंडळी, आज कैरीची छान रुचकर रेसिपी दाखवते आणि तुम्हाला आवडेल. कैरीच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या आहेत साल काढून त्याचं. आणि तुम्ही बघत असाल तर साल काढलेल्या कैरीच्या फोडी आहेत. मीठ आहे, मेथीचे दाणे, लाल तिखट, हळद, मोहरी, कढीपत्ता, हिंग, लाल मिरच्या, हिरव्या मिरच्या पण उभ्या चिरून घेतल्यात आणि गूळ असं सामान आहे. तर तेल तापत ठेवले कढईमध्ये. फार छान रेसिपी लागते, पारंपरिक रेसिपी आहे. भाजीला पर्याय म्हणून तुम्ही सुद्धा ही वापरू शकता, घेऊ शकता. तेल तापल्यावर मोहरी घातली, मोहरी तडतडल्यावर मेथीचे दाणे घातलेत त्याच्यामध्ये. मेथीच्या दाण्याने पण फार छान चव येते त्याला. आणि मेथीचे दाणे वापरा, खूप आवडत नसतील तर थोडे कमी करा. हिंग घातला आहे. हिंग आणि मेथी कॉम्बिनेशन खूप छान आहे, ज्याने खूप ॲरोमा छान येतो. आणि ह्या रेसिपीज तुम्ही करून बघा. कैऱ्याचे सध्या सीझन सुरू आहेत, पटकन कोणी पाहुणे आले तरीसुद्धा आपण ह्या रेसिपीज करू शकतो आणि वाढवू शकतो. मिरच्यांचे लांब तुकडे करून घेतलेत आणि ते घातलेत. लाल मिरची, आणखीन हिरव्या मिरच्या, कढीपत्ता घातलेला आहे आणि ते छान असं परतून घेतलं आहे. पांढरे तीळ घातलेत, जर तुमच्याकडे काळे तीळ असतील तर तुम्ही काळे तीळ घाला. हळद घातलेली आहे, त्याने रंग आपला छान येईल. आणि आता आपण कैरीच्या फोडी घेतलेल्या आहेत आणि आता हे छान परतून घ्यायचं आहे. आणि परतून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत, जेणेकरून आपण त्या पाण्यातच त्या कैरीच्या फोडी आपल्याला शिजवायच्या आहेत. आणि 3 ते 4 मिनटं झाकण ठेवून आपण जर हे शिजवलं तर फार छान त्या शिजतात, दणदणून त्याला वाफ आणायची. 3 ते 4 मिनटासाठी झाकण ठेवायचं. पाणी तुम्हाला कितपत हवं बघा. मी एक साधारण ह्या आमच्या पाव किलो कैरीच्या फोडी आहेत, त्याला एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे आणि झाकण ठेवते. 3 ते 4 मिनिटांनी जेव्हा आपण उघडू तर तेव्हा कैरी शिजलेली असते. आणि त्याच्यामध्ये मी लाल तिखट घातलेला आहे, तर थोडा गरम मसाला, चाट मसाला घातलेला आहे आणि जिरा पावडर घातले, मीठ घातले आणि गूळ घातला आहे. आणि ही कैरी आपली शिजलेली आहे. सगळं मिक्स करायचं छान आणि आपली रेसिपी तयार होते. तर अशाच वेगळ्या वेगळ्या रेसिपींसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या छान छान रेसिपी, पारंपरिक रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि आपलं कैरीची लुंजी रुचकर तयार आहे.